नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 दिवसाचे स्वामींचे पारायण कसे करावे याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहोत. बघा, प्रत्येकजण हा स्वामींची सेवा करत असतो आणि या सेवेमध्ये पारायण करत असतो. तर हे पारायण कसे करायचे ते पाहूया. बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी समर्थ सारामृत हे तुम्हाला माहीतच असेल. तर हे आपल्याला पारायण 3 दिवसामध्ये कसे करावे याविषयी आपण माहिती पाहूया. तर याचे पठण करण्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृताचे आपल्याकडे पुस्तक असायला हवे. बघा, ही सेवा आपल्याला 3 दिवसामध्ये करायची आहे. या 3 दिवसामध्ये आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ही स्वामींचे पारायण करायचे आहे. बघा, ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. म्हणजेच तुम्हाला सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी करा. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही ही सेवा करायची आहे, हे पारायण करायचं आहे. हे 3 दिवसाचे पारायण करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याचा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही स्वच्छ पाण्याने, दुधाने, नंतर पाण्याने असा साध्या पद्धतीने आपल्याला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामींना चंदन, त्याचप्रमाणे स्वामींना फुले अर्पण करायचे आहे. हार असेल तर तुम्ही स्वामींना हार घालायचा आहे. स्वामींच्या फोटोसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींच्या फोटोसमोर हात जोडून तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की हे स्वामीराया, मी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हे 3 दिवसाचे पारायण करत आहे. हे 3 दिवसाचे पारायण माझ्याकडून पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आणि निर्विघ्नपणे करून घे, अशी आपल्याला स्वामींना विनंती करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा, मनोकामना आहे ती आपल्याला बोलून दाखवायची आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की ही इच्छा लवकरात लवकर माझी पूर्ण होऊ दे. बघा, हे पारायण करण्या अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक शक्तिशाली मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणजे आपल्याला तारक मंत्र अगोदर म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा, श्री स्वामी समर्थ सारामृत या पुस्तकामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. त्यामुळे आपल्याला दररोज 7-7 असे 3 दिवस 21 अध्याय पठण करायचे आहेत. बघा, कोणत्याही महिन्यामध्ये आणि कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. शक्य करून गुरुवारच्या दिवसापासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे किंवा शेवटचा दिवस गुरुवार येईल अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा सुरू करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वामींची पूजा करून घ्यायची आहे, तारक मंत्राचे पठण करायचे आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला 7 अध्याय पठण करायचे आहेत आणि स्वामींना आपली इच्छा आहे ती पहिल्या दिवशीच बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशीसुद्धा अशाच प्रकारे स्वामींची सेवा करायची आहे, तारक मंत्राचे पठण करायचे आहे.
हे तारक मंत्राचे पठण तुम्ही 3 वेळा करू शकता, 7 वेळा करू शकता किंवा 11 वेळा करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही याचे पठण करू शकता. आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला 7 अध्याय पठण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तिसऱ्या दिवशीही अशाच प्रकारे 7 अध्याय पठण करायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला पारायणाचा शेवट करायचा आहे. बघा, आपण स्वामींची ही 3 दिवसाची सेवा करणार आहोत. त्या 3 दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये जो काही भाजी भाकरीचा नैवेद्य असेल तो स्वामींना अर्पण करायचा आहे आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला गोडाचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. तुम्हाला अगदी शक्य नसेल तर तुम्ही खडीसाखरसुद्धा स्वामींना दाखवू शकता. त्याचप्रमाणे पारायणाच्या शेवटच्या दिवशी तुमच्या शेजारी जवळपास कुठे स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आणि स्वामींना खडीसाखर आणि एक नारळ अर्पण करायचा आहे किंवा स्वामी मंदिरामध्ये तुम्ही केळीसुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला स्वामींसमोर हात जोडून स्वामींचे आभार मानायचे आहेत आणि स्वामींना सांगायचं आहे की हे स्वामीराया, मी तुमचे 3 दिवसाचे पारायण केले आहे आणि ते निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घेतले, त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. ही सेवा करत असताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा आणि माझी जी काही इच्छा असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी स्वामींना आपल्याला विनंती करायची आहे. हा अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीचे हे पारायण आहे. अगदी 3 दिवसामध्ये तुम्ही साध्या पद्धतीने सुद्धा हे पारायण करू शकता. तुम्ही जे काही पारायण कराल ते पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे विश्वास आणि श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. हा संसार म्हटलं की संसारामध्ये अडचणी, त्रास हे येतच असतात आणि याच्यावरती एक प्रभावी उपाय म्हणजे पारायण, स्वामींचं पारायण करणं. हे पारायण केल्याने आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील, काही त्रास असेल तर तो नक्कीच कमी होण्यास मदत होईल आणि स्वामींची आपल्यावर कृपा राहील. बघा, अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीचे हे 3 दिवसाचे पारायण आहे. जर तुम्हाला स्वामींची सेवा करायची असेल आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अगदी साध्या पद्धतीने सुद्धा स्वामींचे हे 3 दिवसाचे पारायण करू शकता. तर श्री स्वामी समर्थ सारामृत याचे आपल्याला 3 दिवसाचे पारायण कसे करावे याविषयी तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.